काळम्मावाडी धरणाचे शिल्पकार स्वर्गीय हिंदुराव बळवंत पाटील यांनी Kolhapur जिल्ह्यासह कर्नाटक राज्यातील शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावलाय. त्यांच्या या महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाचा जलक्रांती पुरस्कार मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं माजी खासदार संजय मंडलिक यांनी सांगितलं. स्वर्गीय हिंदुराव पाटील यांच्या एकोणचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. काळम्मावाडी धरणाचे शिल्पकार स्वर्गीय हिंदुराव पाटील यांची एकोणचाळीसावी पुण्यतिथी दूध साखर बँकेत विविध कार्यक्रमांनी पार पडली. विविध सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी स्वर्गीय पाटील यांना आदरांजली वाहिली. स्वर्गीय हिंदुराव पाटील यांनी आपल्या दूरदृष्टीनं आणि संघर्षानं या भागाचा पाणी टंचाईचा प्रश्न कायमचा सोडवलाय. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना जलक्रांती पुरस्कार मिळावा यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचं माजी खासदार संजय मंडलिक यांनी सांगितलं. स्वर्गीय हिंदुराव पाटील यांनी आपल्या दूरदृष्टीनं काळम्मावाडी धरणाचं स्वप्न साकारलंय. या धरणामुळं हजारो एकर शेती सिंचनाखाली आली आहे. Kolhapur जिल्ह्याबरोबरच कर्नाटकातील काही भागांमधील पिण्याच्या पाण्याची टंचाई दूर झाली आहे. या जलसंपदेच्या नियोजनामुळे संपूर्ण परिसराचा कायापालट झालाय. त्यांचे विचार तेवत ठेवण्यासाठी तरुण पिढीला शेतीकडे वळवून त्यांना नवीन तंत्रज्ञानाची साथ देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया, हीच स्वर्गीय हिंदुराव पाटील यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं मत दूध साखर बँकेचे चेअरमन बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी बिद्रीचे चेअरमन के पी पाटील, विठ्ठलराव खोराटे, फिरोज खान पाटील, उमेश भोईटे, भूषण पाटील, भैया माने, युवराज पाटील, अजित पोवार, मानसिंग पाटील, रंगराव पाटील, R D Patil, Ananda Farakate, Prakash Desai, R R Killedar, Sanjay Patil, Vasantrao Patil यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.